महिलांवर होणारा अत्याचार, शेतकऱ्यांच्या मालाचे पडलेले भाव, शिवाजी महाराजांचा पुतळा संदर्भात घडलेली दुर्दैवी घटना यावरून महायुती सरकारचा सुरू असलेला भ्रष्ट कारभार हा जनता उघड्या डोळ्यानं पाहत आहे. यामुळे तालुक्यातीलच नव्हे तर राज्यात महायुती सरकारवर असणारी नाराजी दिसते. समोरील विरोधी अपक्ष उमेदवार हे महाविकास आघाडीमधील नेत्यांचे फोटो लावून जनतेची दिशाभूल करीत आहेत, तर भाजपचे उमेदवार यांनी मागील 40 वर्षात कोणतेही ठोस कामे केले नसून अनेक वर्षांचे प्रलंबित प्रश्न जैसे ते आहेत. त्यामुळे यावेळी जनतेनं ठरवलं आहे, राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आहे आणि श्रीगोंदा मतदारसंघात देखील अनुराधा नागवडे यांच्या वतीने एक पहिली महिला आमदार म्हणून विधानभवनात त्यांना पाठवायचं आहे, असा विश्वास जनता मला देत असल्याच्या भावना राजेंद्र नागवडे यांनी तालुक्यातल्या पारगाव येथील सभेदरम्यान बोलताना व्यक्त केल्या.
तालुक्यातील जनतेने जे महायुतीने या राज्यामध्ये चुकीचा कारभार केलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी पडतो, देशाची अस्मिता असणाऱ्या छत्रपती महाराजांचा पुतळा पडतो, जगात अशी कुठे घटना घडत नाही, अशा प्रकारचं दुर्दैवी काम हे महायुतीने या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यामुळे जनतेमध्ये या महायुतीबद्दल जनतेच्या मनामध्ये प्रचंड प्रमाणात नाराजी आहे. दुसरी गोष्ट, महिलांच्यावरती प्रचंड प्रमाणात अत्याचार होत आहेत, परंतु कुठेही कायदा सुव्यवस्था त्या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये. शेतकऱ्यांच्या सर्वांच्या शेतीमालाचे भाव हे प्रचंड प्रमाणामध्ये पडलेले आहेत, शेतकरी त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेला आहे. अशा प्रकारचं चित्र या संपूर्ण राज्यामध्ये निर्माण झाल्यानंतर या राज्यातील आणि तालुक्यातील जनतेनं हे महायुतीचं सरकार आपण सर्वांनी पाडल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, अशा प्रकारचं भूमिका या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये आणि तालुक्यामध्ये पाहायला मिळते. समोरचे उमेदवार <clears throat> काही या ठिकाणी लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम करतायत. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असताना देखील कुठेतरी नेत्यांचे फोटो लावून आम्ही ते उमेदवार आहोत असं भासवण्याचं काम करतायत, परंतु त्यांना भारतीय जनता पार्टीने डमी उमेदवार म्हणून उभे केलेलं आहे आणि हे सर्व जनतेच्या लक्षामध्ये आलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी अशा प्रकारचा संभ्रम करण्याचं काम या ठिकाणी अजिबात करू नये. त्याच्यानंतर जे समोरचे तिसरे उमेदवार आहेत, जे या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांनी सुद्धा या तालुक्याचं संपूर्ण वाळवंट केलेलं आहे. कुकडीचे पाण्याचे प्रश्न सोडवलेले नाहीयेत. त्याच पद्धतीनं तालुक्याच्या संपूर्ण परिसरामध्ये कुठलेही रस्त्याची कामं झालेली नाहीयेत, साधे विजेचे प्रश्न सुटलेले नाहीयेत आणि सगळ्या गोष्टीमध्ये अपयश आल्यामुळे आणि केवळ आणि केवळ फक्त आमदारांचा मुलगा म्हणून या ठिकाणी जनता आता त्यांना स्वीकारायला तयार नाहीये. अशा प्रकारचं काम या संपूर्ण तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर दोनही नेत्यांनी जे साखर कारखाने चालवले त्या साखर कारखान्याच्या माध्यमातून आजही शेतकऱ्यांच्या ऊसाचे पैसे दिलेले नाही आहेत, कामगारांचे पगार दिलेले नाही आहेत, संपूर्ण शेतकरी उद्ध्वस्त करण्याचं काम केलेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी शेतकरी प्रचंड प्रमाणामध्ये त्या दोन्ही उमेदवारावरती नाराज आहे, फक्त तो बोलत नाहीये. अशा प्रकारची परिस्थिती या तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आज आपण सर्वांनी पाहिलं की छोटे मोठे सर्व सहकारी एकवटून नागवडे कुटुंबियांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करतायत. किती प्रमाणात संभ्रम करावा या ठिकाणी आमच्या पारगावचे सरपंच माऊली हिरवे हे आमच्याबरोबर आलेले आहेत. सुद्रिकेश्वराची शपथ घेऊन सांगतो, कुठल्याही प्रकारे चहा पाजला नाही, कुठल्याही प्रकारे आमिष दाखवलं नाही, कुठल्याही प्रकारचं हे न करता त्या ठिकाणी निस्वार्थीपणे लोकांच्या हितासाठी कोण काम करू शकतं अशा प्रकारची भूमिका पाहून या ठिकाणी ते आमच्याबरोबर आलेले आहेत. परंतु चांगली माणसं आमच्याबरोबर आले की त्यांच्यावरती चुकीचे आरोप करण्याचं काम करायचं आणि दिशाभूल करण्याचं काम करायचं आहे. परंतु आज तालुक्यातील जनतेने, सर्वसामान्य तरुणांनी, महिलांनी या ठिकाणी ठामपणाने विश्वास निर्माण केलेला आहे की काही झालं तरी उद्याच्या श्रीगोंदा तालुक्याच्या विधानसभेमध्ये बदल हा करायचा आहे आणि अनुराधा नागवडे यांच्या मशालला प्रचंड प्रमाणात निवडून आणायचं आहे. अशा प्रकारचं वातावरण या तालुक्यामध्ये निर्माण झालेलं आहे आणि आता ही लाट कुणीही थोपवू शकणार नाही. ही संपूर्ण निवडणूक जनतेने हातामध्ये घेतलेली आहे आणि परिवर्तन हे अटळ आहे आणि म्हणून आम्हाला 100% विश्वास आहे अनुराधा नागवडे या प्रचंड मताने या तालुक्यामध्ये विजयी होतील अशा प्रकारचा आम्हाला विश्वास आहे.
पारगावामध्ये उद्याच्या होणाऱ्या 20 तारखेच्या मतदानासंदर्भात जी काही प्रचार दौरा आणि प्रचार सभा आज पार पडली, त्या प्रचार सभेतून हे जे उद्याच्या जे काही उमेदवार आहेत आणि हे उमेदवार सगळे उभे असताना आज आमच्या गावापुढं जे प्रश्न आहेत, गावामध्ये लाईटचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे, रोजगाराचे, नोकरीचे जे काही तरुणांचे प्रश्न आहेत, महिलांच्या सुरक्षेचे प्रश्न आहेत, हे सर्व प्रश्न आम्ही उराशी बाळगून असताना आम्ही आज महाविकास आघाडीचे उमेदवार अनुराधाताई नागवडे यांचे सर्व विचार आणि त्यांचे काम, त्यांच्या परिवाराचं सर्व काम पाहता आमच्या सर्व ग्रामस्थांनी, आमच्या सर्व सहकाऱ्यांनी, माझ्या ग्रामपंचायतीचे सर्व मित्र, आमचे सहकारी आणि सेवा संस्थेचे सहकारी, सर्व आमच्या गावातल्या नागरिकांनी हा एक निर्णय घेतलेला आहे की उद्याच्या होणाऱ्या 20 तारखेला अनुराधाताई नागवडे या आमदार होणारच आहेत. तर त्या होणाऱ्या आमदाराच्या ही जी काही विजय घोडदौड आहे ह्याच्यामध्ये आमचं गावही कुठं मागं राहू नये म्हणून आम्ही सर्वांनी मिळून हा निर्णय घेतला आहे की उद्याच्या ह्या इलेक्शनमध्ये अनुराधाताई नागवडे यांचे मशाल ही चिन्ह आहे आणि ते चिन्ह पुढं बटन दाबून प्रचंड बहुमताने ते विजय होणार आहेत, त्यात आमचं गावही कुठे मागं राहणार नाही, एवढी मी या निमित्तानं या सर्वांना खात्री आणि हे देतो आणि थांबतो. रामकृष्ण.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.